आज आपण कोकणातल्या पारंपरिक पद्धतीने डाळ बनवणार आहोत, पण ही साधी डाळ नाही हो, पाट्यावर वाटण करून ही बनवलेली डाळ आहे. अगदी तुम्हाला आजीची चव आठवण करून देईल अशी ही डाळ आहे. 2 वाट्या तूर डाळ आणि 4 चमचे मुगाची डाळ स्वच्छ धुवून आपण चुलीवरती ही टोपामध्ये शिजवून घेतलेली आहे. कुकरमध्ये शिजवलेली डाळ नाही आहे, टोपामध्ये चुलीवरती शिजवून घेतलेली ही डाळ आहे. हिच्यासाठी आपण आता वाटण तयार करणार आहोत. तो वाटण करण्यासाठी हा पाटा आहे तो आपल्याला स्वच्छ असा पहिला धुवून घ्यायचा आहे. एक ओला नारळ खवणून घेतलेला आहे, 10 पाकळ्या लसूणच्या आणि अर्धा कांदा, 1 चमचा हळद आणि थोडीशी कोथिंबीर आणि 1 चमचा जिरं ह्याचं आपल्याला हे वाटण करायचं आहे. सर्व साहित्य मिक्स करायचं आणि थोडं थोडं असं आपल्याला पाट्यावरती काढून घ्यायचं आहे आणि वरवंट असा उभा करून ह्याला आबडधोबड असं चेचून घ्यायचं आहे. तुम्ही अशी पाट्यावर वाटण केलेली गोडी डाळ खाल्ली आहे का नक्की कमेंट करून सांगा. आणि याला चांगला असं आपल्याला बारीक करून घ्यायचा आहे. आपला वरवंटा आडवा करायचा आणि ताकद लावून हा मसाला वाटायचा, म्हणजे पटकन बारीक होतो. कोकणामध्ये कोणता कार्यक्रम असेल ना तर अशी वाटणाची डाळ करतात, त्याला वाटणाची डाळ बोलतात किंवा गोडी डाळ पण बोलतात. वाटण आपलं चांगलं बारीक वाटून झालेलं आहे, काढून घ्यायचं आणि पाट्याला जो मसाला लागलेला आहे ना ते धुवून पाणी पण घ्यायचं. डाळीला फोडणी देण्यासाठी टोप गरम झाला की 1 चमचा तेल घालायचं आणि 2 हिरव्या मिरच्या आहेत ना त्या उभ्या चिरून घालायच्या. अर्धा चमचा राई आणि पाव चमचा जिरं घालायचं. त्याच्यामध्ये 5 ते 6 कढीपत्त्याची पानं चांगली चुरून घालायची. एक 2 ते 3 पाकळ्या लसूणच्या ठेचून घालायच्या आणि हिंग घालायचा अर्धा चमचा किंवा पाव चमचा, जसं तुमचा हिंग कडक असेल ना त्याप्रमाणे.
आणि टोमॅटो.
मोठा एक टोमॅटो घालायचा आणि त्याला आपल्याला तेलामध्ये चांगला परतून घ्यायचा आहे.
आपलं
आणि वाटलेलं वाटण घालायचं, ते पण तेलामध्ये परतायचं आणि पाव चमचा हळद घालायची, कारण आपण वाटणामध्ये पण हळद घातलेली आहे. आणि वाटण वाटलेलं आपलं पाणी आहे ना ते पाणी घालायचं त्याच्यामध्ये आणि शिजवलेली डाळ घालायची
करायचा.
आणि मिक्स करायचं आणि गरजेप्रमाणे त्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे आणि चवीप्रमाणे याच्यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर आणि एक टोमॅटो घालायचं वरून, डाळीमध्ये खूप छान लागतो. आणि एक 5 ते 7 मिनिटं ह्याला शिजवून घ्यायचं आहे. झटपट आपली वाटणाची गावच्या पद्धतीची गोडी डाळ आपली तयार झालेली आहे. आवडली तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझे व्हिडिओ बघता त्याबद्दल मी तुमचे खूप खूप मनापासून आभार मानते. Thank you.